Bhandara जिल्ह्यामध्ये वैनगंगेला आलेल्या पुरामध्ये एक महाकाय क्रेन वाहून गेली. वैनगंगा नदीवरील नव्या पुलाच्या बांधकामासाठी ही क्रेन आणली होती, मात्र नदीला आलेल्या पुरामध्ये ही महाकाय क्रेन वाहून गेली. तब्बल आठ किलोमीटर अंतर क्रेनच्या पुराच्या या पाण्यामध्ये वाहून गेली आणि त्यानंतर क्रेन पाण्यामधून काढण्यात आली. सलग दोन दिवसांपासून जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे वैनगंगा नदीनं धोक्याची पातळी आता ओलांडली आहे आणि त्याचा फटका तिथल्या अनेक गावांना बसतोय.
ये लाईव्ह चल रहा है. करंडा लाईन चालू है.
पुलाच्या बांधकामासाठी ही क्रेन आणलेली होती, मात्र ही क्रेनच पुराच्या पाण्यामध्ये वाहून जात असल्याची ही दृश्य दिसतात.
ये लाईव्ह चल रहा है.
आठ किलोमीटर अंतर तब्बल ही क्रेन पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेली आणि त्यानंतर क्रेन पाण्यामधून बाहेर काढण्यात यश आलं. सलग दोन दिवसांपासून जिल्हाभर सातत्यानं पाऊस सुरू आहे, मुसळधार पाऊस आहे आणि त्यामुळे वैनगंगा नदीनं आता धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, दुथडी भरून वाहतीये आणि त्याचा फटका तिथल्या आसपासच्या अनेक गावांना सुद्धा बसलेला आहे.
ये लाईव्ह चल रहा है. करंडा लाईन चालू है.
Zee चोवीस तास.